श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर पहा, जी उद्या संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर ती मंगळवारी आलेली आहे आणि ज्यावेळेस मंगळवारी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग हा तयार होत असतो आणि म्हणूनच या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीमध्ये अंगारक संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. जर आपण या दिवशी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर याचं फळ जे आहे तर ते आपल्याला दुप्पट पतीने प्राप्त होत असतं. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात आणि त्यामुळे या दिवशी जे काही उपाय आपण करू त्याचे फळ हे आपल्याला ते प्राप्त करून देतात. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे तर ते करायचे आहेत. तर आपल्याला व्रत करायचं आहे, सेवा करायची आहे, पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. फक्त एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ जर अशा ठिकाणी अर्पण केला तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर आपली कोणतीही इच्छा असू द्या, कठीणातील कठीण इच्छा अगदी एक दिवसात पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला देखील विसरू नका. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते आणि जो कुणी खऱ्या मनाने आणि श्रद्धेने आणि भावनेने उपवास करतो त्याची इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. त्याच्या जीवनामध्ये मंगल गोष्टी घडून आणतात आणि त्याच्या कार्यामध्ये त्याला यश प्राप्त करून देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे ते आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. म्हणूनच अनेक उपाय जे आहेत तर ते गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी केले जातात, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहील आणि आपल्यावरती येणारे संकट हे दूर होतील आणि बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर पहा, उद्यासाठी तुम्हाला मी 3 उपाय सांगणार आहे आणि हे तिन्ही उपाय तुम्हाला करायचे आहेत. अगदी प्रभावशाली उपाय आहेत. तर पहा, आपल्याला उद्या सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांवर तुपाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, त्याचबरोबर गुळखोबऱ्याचा नैवेद्य आणि धूप दीप दाखवून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि ही जी सेवा आहे तर ती गणपती बाप्पांची अगदी उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर पहा, जर तुम्हाला शक्य झालं तर 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा. नाही शक्य झालं तर 1 वेळा केलं तरी चालेल, कारण भाव हा महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे, तर हा आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर जीवनातील सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी गणपती स्तोत्र जे आहे तर ते अगदी प्रभावशाली मानलं जातं. तर पहा, हे गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे जर तुम्हाला त्याचे स्पष्ट उच्चार करणं शक्य नसेल, तुम्हाला ते स्पष्ट उच्चार करणं येत नसेल तर तुम्ही हे यूट्यूबवर लावून देऊन शांतपणे ऐकलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, घरामध्ये लग्न होणारी जी मुलं आहेत त्यांचं लग्न जुळत नाही आहे, खूप दिवस झाले परंतु त्यांचा विवाह जुळत नाही आहे. हे विवाह योग जे आहे तर ते काही दोष असल्यामुळं जुळत नाही. उद्या अतिशय प्रभावशाली दिवस आहे. ज्यांचे विवाह जुळत नाही त्यांनी एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा. तर आपल्याला काय करायचं आहे, 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्याला लाल पिवळं करायचं आहे. त्यांना अक्षदा तयार तुम्हाला करायच्या आहेत आणि तुम्हाला 11 घरी जायचं आहे किंवा तुम्ही 11 गणपतीच्या मंदिरात गेले तरी चालेल. तर तुम्हाला प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती असते, तर तुम्ही प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर एक तांदूळ हा अर्पण करायचा आहे. अक्षदा अर्पण करत असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे, ज्याप्रमाणे तुमच्या डोक्यावरती अक्षदा पडल्या त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावरती देखील अक्षदा पडाव्यात आणि माझा विवाह योग जुळून येऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पाला करायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचा 100% विवाह योग आहे तर ते जुळून येतील. त्यामुळे तुम्हाला 11 लोकांच्या घरी जाऊन जर असं करता आलं तर करा, नाहीतर 11 गणपतीच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही अशा पद्धतीने अक्षदा त्यांच्या डोक्यावरती अर्पण करू शकता. तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे नारळाचा. या दिवशी एक नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. नारळ हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे, म्हणूनच त्याला श्रीफळ असं म्हटलं जातं. जोपर्यंत श्रीफळ नसते तोपर्यंत कोणत्याही देवाची पूजा ही होत नाही. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये नारळाचा समावेश हा असतो. पहा, तुम्हाला तुमच्या मनातील ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी, तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर करण्यासाठी हा नारळाचा एक उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हा नारळ तुम्हाला त्यामध्ये पाणी असणारा घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावरती 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे. त्याचबरोबर एक जास्वंदीचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि यथाशक्ती तुम्हाला जे बी दक्षिणा 11, 21 ठेवायच्या असतील ते ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या नारळावरती एक लाल रंगाचा धागा ठेवायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तर पहा, हे नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. दुर्वा ज्या आहेत तर त्या त्यांच्या हातामध्ये किंवा मस्तकावर तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या जीवनातील संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय जो आहे तर तो घरातील कोणत्याही व्यक्तीने जरी केला तरी त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला असा हा एक उपाय करायचा आहे. तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.